नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील आणि आज आपण बोलणार आहोत Koun Banega corrorpati या कार्यक्रमामध्ये आलेला मुलगा ईशित भट याच्याबद्दल. Kbc च्या हॉट सीटवर Amitabh Bachchan यांच्याबरोबर हा मुलगा कसा वागत होता याच्या क्लिप्स आपण सोशल मीडियावर पाहिल्याच असतील. लहान वयातच आलेला अतिशहाणपणा, नम्रतेतला उद्धटपणा आणि आपणच सर्वज्ञानी आहोत असं समजण्याचा गोड गैरसमज त्याला झाला होता. त्याचं असं हे वागणं नव्याण्णव टक्के लोकांना आवडलं नसेल, पण मित्रांनो, हाच मुलगा प्रत्येक आईवडिलांना एक शिकवण देऊन गेला. आपण सर्व पालक काय विचार करतो की आपण जसे दिवस काढले तसे आपण आपल्या मुलाला काढून देणार नाही. त्याची प्रत्येक इच्छा आपण पूर्ण करू, त्याला जे हवं ते घेऊन देऊ, त्याला कशाचीच कमी पडू देणार नाही असा आपण विचार करतो. मुलाचे लाड करणं योग्यच आहे, पण जिथे तो चुकत असेल तिथे बोलणंही गरजेचंच आहे. त्याने केलेली चुकी त्याला दाखवून देऊन परत त्याच्याकडून अशी चुकी होऊ नये याची काळजी घेणंही गरजेचं आहे. प्रत्येक जनरेशनचं हेच म्हणणं आहे की आपल्या पुढची जनरेशन आपल्यापेक्षा हुशार आहेत, बोलण्यात हुशार आहेत, ज्ञानात हुशार आहेत, सगळ्याच बाबतीत ते आपल्यापेक्षा पुढे आहेत. हे आपल्या जनरेशनपासून नाही तर मागच्या कित्येक जनरेशनपासून हेच घडत आहे. प्रत्येक जनरेशन हेच म्हणत असतं की आपली पुढची पिढी खूप हुशार आहे. एकीकडे माणसाचं आयुष्य कमी होत चाललं आहे तर दुसरीकडे खूप साऱ्या गोष्टी लहान वयातच आत्मसात करण्याची प्रगल्भता लहान मुलांमध्ये निर्माण झाली आहे. प्रत्येक आईवडिलांना आपली मुलं हुशार, उत्तर देणारी असावीत असं वाटतं आणि हे साहजिकच आहे. त्यांचा हजरजबाबीपणा पाहून आपण त्यांचं कौतुक करत असतो. आपल्यालाही आपली मुलं किती हुशार आहेत हे पाहून आनंद होत असतो. कित्येक वेळा लहान मुलांकडून मोठ्या व्यक्तीला अशी अनपेक्षित उत्तरं जातात की मोठा व्यक्तीसुद्धा बघत बसतो आणि आपण तेव्हा पालक म्हणून ही गोष्ट हसण्यावर नेतो. इथेच आपण चुकतो. मग मुलांनाही हळूहळू अशी सवय लागते की ती व्यक्ती लहान आहे, मोठी आहे हे ते पाहत नाही, उत्तर देणं एवढंच त्यांना माहीत असतं. मुलं लहान असल्यामुळे आपण कोणाला बोललो, काय बोललो एवढं विचार करण्याची क्षमता त्यांच्याकडे नसते. त्यामुळे पालक म्हणून आपण आपल्या मुलांना वेळीच थांबवलं पाहिजे. कोणाशी काय बोलावं, कसं बोलावं, बोलण्यात नम्रपणा कसा असावा या गोष्टी त्यांना शिकवल्या पाहिजेत. सर्वच मुलं अशी नसतात, पण जे असतात त्यांना वेळीच शिकवणं गरजेचं असतं, नाहीतर त्याचा परिणाम काय होतं हे अख्ख्या जगाने पाहिलंच आहे. आजच्या आधुनिक युगात लहान मुलं ही टी व्ही, मोबाईल यापासून लांब नाही आहेत. थोड्याफार प्रमाणात ते पाहतच असतात आणि मग या गोष्टींचा परिणाम त्यांच्या वागण्यात होतोच.
या गोष्टींपासून आपण त्यांना आता लांब करू शकत नाही, पण त्यांनी काय बघावं काय नाही हे आपण ठरवलं पाहिजे. आपण त्यांना नेमून दिलं पाहिजे की हेच तुम्ही पाहिलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या संस्कारात वाढ होईल. मित्रांनो, मुलाच्या एका चुकीमुळे या आईवडिलांना किती ट्रोल केलं जातंय हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण मित्रांनो, आपल्या बिग बींचा मोठेपणा किती आहे ते पहा. ते या मुलाशी किंचितही रागावून वागत नव्हते, त्याच्याशी प्रेमानेच वागत होते. ईशितच्या आईवडिलांनाही त्याने केलेली चूक जाणवली असेल. होप सो ते त्याला नक्कीच पुढे शिकवतील की मोठ्या माणसांशी कसे वागले पाहिजे. मित्रांनो, ईशित लहान आहे, तो त्याची चूक नक्कीच सुधारेल, पण पालक म्हणून भविष्यात आपल्या मुलांकडून अशा चुका नाही झाल्या पाहिजेत याची काळजी आपणच घेतली पाहिजे. या घटनेला निगेटिव्ह न घेता पॉझिटिव्ह घेऊन ईशितकडून आपल्याला शिकायला मिळालं की आपण आपल्या मुलांवर कसे संस्कार केले पाहिजेत. पिढी जरी पुढची असली तरी शिस्त ही आपलीच असावी. आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि माझा हा व्लॉग जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.